मधनं एक मोठी बातमी समोर येते आहे. नेपाळच्या काठमांडूमध्ये विमानाचा अपघात झालेला आहे. विमानामध्ये 19 प्रवासी असल्याची माहिती समोर येते आहे. त्रिभुवन इंटरनॅशनल एअरपोर्टवरची ही घटना आहे. टेक ऑफ करताना रनवेवरनं विमान घसरलं अशा स्वरूपाची माहिती सध्या समोर येते आहे. नेपाळमधली ही मोठी घटना, काठमांडूमध्ये विमान घसरल्याचं कळत आहे. विमानाचा अपघात झालेला आहे. या विमानामध्ये 19 प्रवासी होते अशा स्वरूपाची माहिती समोर येते आहे. नेपाळच्या काठमांडूमध्ये घडलेली ही घटना आहे. या ठिकाणी विमान अपघात समोर आलेला आहे. त्रिभुवन इंटरनॅशनल एअरपोर्टवरची ही घटना आहे. टेक ऑफ करत असताना रनवेवरनं हे विमान घसरलं अशा स्वरूपाची माहिती समोर येते. नेपाळमधनं ही अपघाताची दृश्य समोर आलेली आहेत. विमानाचा अपघात झालेला आहे. काठमांडूमधली घटना आपण बघतो आहोत. 19 प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान होतं. रनवेवरनं ज्या वेळेला या विमानाचं टेक ऑफ सुरू होतं त्याच वेळेला हे विमान रनवेवरनं घसरलं आणि हा अपघात घडला अशा स्वरूपाची माहिती सध्या हाती येते आहे. नेपाळच्या काठमांडूमध्ये घडलेला विमान अपघात आणि या अपघाताची ही दृश्य समोर आहेत. या विमानामध्ये 19 प्रवासी असल्याची माहिती सध्या हाती येते आहे. टेक ऑफ करताना विमान या ठिकाणी रनवेवरनं घसरल्याची माहिती समोर येते आहे. घटनास्थळी सध्या युद्ध पातळीवरती बचाव कार्य सुरू झाले आहेत. बचाव कार्याची दृश्य आपण बघतो आहोत. पोलीस आणि अग्निशमन दलाकडनं या ठिकाणी बचाव कार्य केलं जात आहे. नेपाळच्या काठमांडू विमानतळावरती विमानाचा हा अपघात झालेला आहे. 19 प्रवाशांना हे विमान घेऊन जात होतं अशा स्वरूपाची माहिती सध्या हाती आहे. काठमांडूच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती ही घटना घडलेली आहे. विमानामध्ये 19 प्रवासी होते ज्यावेळी या विमानाला अपघात झालेला आहे. नेपाळच्या काठमांडू इथली घटना, विमानाला अपघात झालेला आहे, त्याची दृश्य आपण बघतोय. युद्ध पातळीवरती सध्या बचाव कार्य सुरू आहे आणि याविषयीचे ताजे अपडेट्स आपण घेऊया. प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्यासोबत आहेत. सुशांत, या अपघाताबद्दलचं काय तपशील सध्या हाती आलाय?
नक्कीच गुरु, नेपाळ काठमांडू इथे त्रिभुवन एअरपोर्टवर टेक ऑफ करताना एका प्लेनचं क्रॅश झालं आहे. हे प्लेन छोटंच होतं, एकदा चार्टर्ड प्लेनसारखं, कारण त्याच्यात फक्त 19 यात्रेकरू असल्याची माहिती मिळते. मात्र ह्या टेक ऑफ करताना काही तांत्रिक बिघाडामुळे हा आग लागली आणि काय ॲक्च्युअली क्रॅश झालं कशामुळे हे आता सध्याच्या प्राथमिक दशेत सांगता येत नाही आहे. मात्र टेक ऑफच्या वेळेसच, कारण काही वेळेस कसं असतं की टेक ऑफला किती रनवे कसा आहे, कशा पद्धतीचा आहे आणि किती अंतर असते, ह्या बऱ्याच गोष्टींचं त्याच्यात हे घेतलं जातं विमान उडवताना किंवा ते लँडिंग करताना. मात्र त्याच अनुषंगाने आता त्या विमानाच्या टेक ऑफच्या वेळेस काय तांत्रिक बिघाड झाला आणि त्याच्यामुळे कुठे काही हे झालं, शॉर्ट झालं कुठे किंवा फॅन्स वगैरे असे बरे अरे टेक्निकल इश्यूज असतात आणि त्याच्यामुळे हा अपघात किंवा ही घटना घडल्याचं कळत आहे.
सुशांत, साधारणपणे कुठून कुठे जाणारं हे विमान होतं, किती वेळापूर्वीची सगळी घटना आहे आणि सध्या बचाव कार्य कशा पद्धतीनं सुरू आहे याविषयीची काही माहिती हाती येते का?
नाही, आता हे नुकतंच झाल्यामुळे अजून तशी काही माहिती येत नाही. मात्र हे कुठून कुठे चाललंय नाही, मात्र त्याच्यात 19 यात्रेकरू होते आणि त्यांना आता ते आग लागल्यामुळे लगेचच तिकडे ते फ्लो, वॉटर फ्लो आणि ह्या सगळ्या गोष्टी स्प्रिंकलिंग आणि आणून त्यांना ते तात्काळ सुरक्षेच्या दृष्टीने सगळी उपाययंत्रणा योजना केली जात आहे. गुरु.
धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.